Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा उमराणे आठवडी बाजारात चोरीच्या घटना सुरूच, अज्ञाताने केली दुचाकी लंपास. देवळा तालुक्यातील उमराणे ही मोठी व्यापारी बाजारपेठ असून या ठिकाणी दर शनिवारी आठवडी बाजार भरतो. परिसरातील सुमारे वीस ते पंचवीस गावांचे लोक या ठिकाणी भाजीपाला व इतर लागणाऱ्या वस्तूंची खरेदी करण्यासाठी येत जात असतात. शनिवार दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी उमराणे येथील बाळू माणिक पवार हे संध्याकाळी पाच वाजेच्या सुमारास आपली एच एफ डिलक्स दुचाकी क्रमांक एम एच एक्केचाळीस ए एफ बेचाळीस एकोणवीस वरून आठवडी बाजार करण्यासाठी आले होते. परसूल नदी लगतच्या सिमेंट रस्त्यावर त्यांनी आपली गाडी उभी करून ते बाजारात खरेदी करण्यासाठी गेले. बाजार करून परत आल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी त्यांची दुचाकी आढळून आली नाही. सर्वत्र शोधाशोध करूनही दुचाकी मिळाली नाही. त्यांनी सदर घटनेबाबत देवळा पोलिसात तक्रार दिली असता अज्ञात चोराविरोधात भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास देवळा पोलीस करत आहेत. यापूर्वी देखील उमराणे आठवडी बाजारातून अनेक वेळा दुचाकी, मोबाईल तसेच रोख रक्कम चोरीच्या घटना घडल्या आहेत. त्याबाबत कुठलाही तपास लागलेला झालेला नाही. आता तरी अशा चोरीच्या घटनांना प्रतिबंध व्हावा यासाठी निदान आठवडी बाजाराच्या दिवशी तरी उमराणे बाजार तळावर दिवसभर पोलीस बंदोबस्त ठेवावा अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने पोलीस प्रशासनाला करण्यात येत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दादाजी देवरे, दादाजी हिरे, देवळा.